मस्त बाहेर गेले. काय आणलं आज? आले आले कामाला लागले. माझे मिस्टर आहे ना, मटन चिकन असलं का कामाला पहिलं लागत आहे. माझ्या आधी किचन मध्ये हाजीर. मला दुसऱ्या भाज्या असल्या बरं पटकन नाही येते किचन मध्ये.
काय बोलत?
चिकन मटन अंडे असले का घाई घाई किचन मध्ये.
दुसऱ्या भाज्या असल्या तरी मी किचन मध्येच असतो. फ्रेंड्सला सगळ्यांना माहिती. हाय गाईड्स, मी कंटिन्यू
असं काही नाही कधी.
रात्रीचं कंटिन्यू किचन मध्ये असतो. भाकरी भाजायला माझ्याकडे असतात.
बर बर. हा.
त्याच्यानंतर भाजी करायला माझ्याकडे असतात.
तर आता आणलंय चिकन आणि आज मिस्टरांच्याच हातची बिर्याणी.
मस्तपैकी सुक्का आणि बिर्याणी बनवतो तर चला.
आणि आज रेसिपी पण दाखवणार आहे बिर्याणीची. तर इथे ना किती, 3 पावशेर ना?
हम्म.
तर इथे 3 पावशेर तांदूळ भिजायला घातलेला आहे. तर हा तांदूळ 15 ते 20 मिनिटं भिजवायचा. आणि तांदूळ कोणता आहे?
भाईजान.
तर तांदूळ भाईजान वापरतो आम्ही.
बिर्याणी किंग भाईजान.
बिर्याणी किंग भाईजान तांदूळ वापरतो बिर्याणीसाठी. तर असं.
चिकन घेतो साफ करून आता.
आणि आता इथे चिकन पण आणलंय. चिकन किती आहे? 1 किलो.
1 KG.
तर चिकन 1 kg आहे. आणि आता जसजशी रेसिपी चालू होईल तसं तसं तुम्हाला शूटमध्ये दाखवेल. बऱ्याचशा आपल्या मैत्रिणींनी विचारलं होतं की दादांच्या हातची रेसिपी दाखव बिर्याणीची, तर आज दाखवते.
हो.
आज हाय वेळ थोडा मला.
पहिले साफ करून घेतो जरा व्यवस्थित मी.
हां, आधी साफ करून घ्या.
तर मस्तपैकी ना चिकन फ्रेश आणलेलं आहे आणि धुवून घेतलेलं आहे. आता हे मी बिर्याणीसाठी यूज करणार आहे जे. आणि हड्डीचे पीस आहे ते मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये सुकं फ्राय करणार आहे.
सुक्क
आणि जे मऊ मऊ पीस आहे ना असे, तर मग हे बिर्याणीला टाकणार आहे. छोटे छोटे करून तुकडे करून टाकणार आहे.
छोटे कापड करतो आम्ही, कारण मुलं ते बिर्याणीतले पीस खात नाही.
हम्म, हम्म. बिर्याणीतले तुकडे जास्त खात नाही पीस, म्हणून आम्ही आता इकडे सुकं जास्त करतो. तर चला, आता इथं मसाले घेतलेले आहे मी.
मसाले.
तर इकडे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर आमचा संगमनेरी स्पेशल कोथमिरी मसाला.
3 पावसाळ्याला
त्याच्यानंतर चंदन मसाला आहे संगमनेरी झटका, तो एक घेतला गरम मसाला. आणि एव्हरेस्ट एक मसाला घेतलेला आहे, एव्हरेस्ट मटन मसाला. तर 2 चमच खलासणी घेतो. त्याच्यात थोडीशी हळदी टाकतो खलासणीमध्ये.
हळद का टाकायची?
त्यात हळद नाही.
आणि आता नमक, नमक भी लगेगा. तो उसके बाद आधा चम्मच से ज़्यादा नमक हो गया.
आणि इकडं काय आहे?
आता ते तांदूळ भिजतात आता ते बिर्याणीसाठी. आता बिर्याणीची तयारी चालू आहे. इकडं मग मी कांदा कापून घेते, लसूण वगैरे. तर आता मी करतो तयारी सुक्याची. हा, आता तेल टाकलेलं आहे. तर मी पहिले ना चिकन आहे ना फ्राय करून घेतो तेलामध्ये.
Chicken fry, chicken web, chicken web, chicken web.
पहिले ना मी चांगलं आहे ना परतून घेतो तेलामध्ये. एकदा परतून घेतलं ना एकदम छान.
चांगलं आहे ना, पहिलं चिकन आहे ना मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि आता एकदम छानपैकी परतलेलं आहे. तर आपण हे मसाले घेतलेले ना, हे मसाले आपल्याला टाकायचे, त्याच्यामध्ये मिक्स करायचे. तर मसाले ॲड केलेले आहे आता. आता याला आहे ना आपण मिक्सिंग करून घेऊ मस्तपैकी. कोथिंबीर कापली का मॅडम?
कापायची हो.
थोडं आता कोथिंबीर कापते, त्यानंतर थोडा कोथिंबीरला तडका देऊ.
कापायचं म्हणलं.
आणि आज काय मी याच्यात पाणी टाकणार नाही, याचा अंगठ्यात पाणी सुटलं पाहिजे. थोडासा गॅस कमी करतो मी आता. चला आता कोथिंबीर टाकू मस्तपैकी. सुक्याला आता थोडीशी कोथिंबीर मारली. चला आता मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवून देऊ आता.
कांदे दाखव.
हे पा कांदे तुम्ही पाहिले का?
अरे बिर्याणीसाठी एवढे कांदे कापायला घेतले. बिर्याणीची रेसिपी दाखवायची ना.
हा.
मग हे पा कांदे म्हणे.
कामीच वेस आहे आपण का? मग काय चालू, बरं आहे ना मंडळी?
मंडळीचं बरं आहे.
तिकडं चालू आहे काहीतरी बनवायचं काम, भजे फ्राय का. आता मी दीदीकडे चाललोय आणि आता मी दीदीकडे आलोय. हा तुम्हाला दाखवतो. इथं माझी दीदी काहीतरी करते. काय गप्पा करू राहिली? वाचू राहिली.
आता याच्यात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ते लसूण घेतलेलं आहे आणि आलं घेतलेलं आहे आणि थोडं मीठ ॲड करतो. मी 10 रुपयाचा हा खडा मसाला आणलेला आहे.
काय?
खडा मसाला टाकायचा आणि शाही बिर्याणी मसाला 1 किलोसाठी या 3 पुड्या टाकणार आहे मी 10-10 रुपयाच्या.
बिर्याणी मसाला. 3 पावसासाठी
3 पावशेरसाठी, म्हणजे पावशेरला एक पुडी टाकायची. मस्त उभा कांदा कापून घ्यायचा.
टाकायचं असं.
तर आता पातेलं तापलेलं आहे.
गरम झालंय.
चला आता कांदा देऊ, तेल टाकून घेऊ पहिलं. तेल टाकून घेऊ.
अरे बस भाई.
तो उसके बाद प्याज डालेंगे. तर हा खडा मसाला टाकून देऊ.
जास्त दिवस हा?
खडा मसाला
आणि एक एक एकाचं ध्यान ठेवायचं, त्याच्यात कधीच पडू नाही द्यायचा तो कागद.
कागद आणि त्याला हे राहतं, पिन राहते ना, स्टेपलरची पिन, तिला एक लय जपायचं. तर आता परतून देऊ मस्तपैकी.
आता सगळं टाकलेलं आहे आणि हे वाटण टाकते इकडं.
वाटण आता नाही, कांदा चांगला लाल होऊन द्यायचा, परतून द्यायचा. तर कांदा आणि आता जो खडा मसाला आहे ना तो मस्तपैकी आता फ्राय झालेला आहे,
काय नाही पडत नाही.
परतलेला आहे. तर आता मिरची आपण पेस्ट केलेली आहे आलं लसूणची, मिरची आता परतून घेऊ.
लय भारी वास येऊ राहिला.
आता हे मटण टाकायचं त्याच्यामध्ये.
एवढ्या दिवसाची मेहनत आज सफल झाली.
आता हे बारीक तुकडे केलेले आहेत, छोटे छोटे पीस, त्याच्यामुळे ना छोटे छोटे करतात.
ते मुलं खाती नाही त्यामुळे छोटे पीस केले. तुम्ही पाहिजे असेल तर मोठे पण घेऊ शकता.
बिर्याणीमधले पीस खातच नाही मुलं, त्यामुळे एकदम छोटे छोटे पीस केले. आता चांगलं परतून घेऊया आपण.
आमच्या मुलांच्या तोंडाला लय जिभेला टोचले, त्यांना बिर्याणीतले पीस आवडत नाही, त्यामुळे
मी खातो बाई, मला देत जा.
आम्ही असे छोटे छोटे करतो, म्हणजे त्यांना कळतच नाही भात आहे का बिर्याणीचा पीस आहे.
मी खातो, माझं नाव नको घेऊ.
बरं.
हे परतल्यानंतर आहे ना आता चिकनचे पीस पण परतलेले आणि पेस्ट पण परतलेले. तर आता हे शाही बिर्याणी मसाला ॲड करतो. 3 पावशेरला 3 पुड्या टाकून देतो. ते मस्त मिक्स करून घेतो.
मी
कोथिंबीर ॲड करतो थोडी. त्याच्यानंतर आता ॲड करू तांदूळ, भिजवलेले तांदूळ.
तांदूळ किती मिनिटं भिजवते?
तांदूळ 10 ते 15 मिनटं भिजून घेतले.
म्हणजे बिर्याणीची तयारी होतपर्यंत.
घे थोडा अजून.
एवढे पाणी.
जास्त झालं का
काय?
हा.
पाणी? किती तांबे पाणी अंदाजे सांगा,
2.
नाहीतर लिटर मध्ये सांगा.
2.5 तांबे पाणी म्हणजे
1 लिटर.
1 लिटर पाणी.
अंदाजे टाकायचं तसं, कारण 1 लिटर जास्त होतं.
हमें भी हमें भी.
तर आता कोथिंबीर वरून टाकून देऊ.
तर आहे ना बडीशेप आणि खडी साखर पण आणून ठेवली जेवण झाल्यावर खायला मिस्टरांनी, त्यांनाच लागते हे.
मला जेवण झालं का सकाळी संध्याकाळी बडीशेप आणि खडी साखर खायला लागते. असे
चला इथं आवरून घेते आता मी पसारा.
काय का काय
सगळं वाटलं.
मॅडम आलते इकडं आणि इकडं थांबणार आहे आता ते.
ते पण वासा वासाने आले जरा. हाय ना मॅडम, वासा वासाने आले तुम्ही झाली का नाही? अभ्यास झाला का? हा काय होमवर्क पण काय होता?
अभ्यास.
अशी बसकीन मी बाबा कोणाने बसकेन. मॅडम, कसा आला वास आला का बिर्याणी?
आला.
कसा आला?
छान.
छान आला ना? जरा मग एवढं बाहेर ठेवून ये. जरा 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 एवढं बाहेर ठेवून या जरा जरा.
घर काढ.
अयो, आज तर फार पोरगं चाललंय खेळायला. हळूच काय अंगावर सांगत. आणि एवढं झाडून घ्या आणि तू हा. झाडून घे, झाडून घे. काय तसं?
आता झालेलं आहे रेडी आमची बिर्याणी. वाव, मस्तपैकी शिजलेली बिर्याणी.
आणि
इकडं सुक्क पण झालेलं आहे एकदम छान.
म्हणजे थोडासा रस्सा ठेवला ना, बिर्याणी खायला खूप मजा येते.
थोडासा रस्सा ठेवला. हा, मजा येते. शिजली ना मस्त आज.
आज भारी अशी मोकळी मोकळी शिजली.
एकदम मोकळे मोकळे शिजली. मस्तपैकी इकडं आता सुक्क आणि बिर्याणीवर ताव चालू आहे.
आई, स्नॅप काढला असता तिने. काय पप्पा
बिर्याणी आलेली आता ताटात.
हा.
तर आता इथं उरकलाय स्वयंपाक वगैरे, मुलांचा अभ्यास पण उरकला. अभ्यास उरकला का तनू? दादा तुझा, अनुचा अभ्यास उरकलाय.
सगळं.
आणि आज आलेलं आहे एक सरकारकडून गिफ्ट. सरकारकडून बाळासाठी आलेले गिफ्ट. आयुक्तालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य.
त्यामध्ये काय काय?
हो, त्यामध्ये आलं बाळाला आलेलं आहे खेळणं.
भारी बरं का.
बाळाला खेळणं आलं, खुळखुळा.
खुळखुळा आहे, खुळखुळा.
वाव, किती भारी.
हे काय आहे ग?
हे काय?
बेड आहे का?
बाळाला आलाय बेड.
पहिले असं काही भेटत नव्हतं आहे ना?
इथं बाळासाठी आलेलं आहे.
गादी गादी.
गादी झोपायला आली बाळासाठी.
चांगली.
त्यानंतर आलेले आहे बाळासाठी कपडे.
कपडे पाहू बरं.
कपडे आले, कपडे.
बरं, खोल.
ही मच्छरदाणी.
मच्छरदाणी आहे का?
इकडं मच्छरदाणी आलेली. कपडे पाहू ना पहिले.
आणि कपडे पण आले.
वाव, बाळाचे ड्रेस.
पाहू कसे?
छान ड्रेस आहे बाळाचे.
ए, भारी हो, कॉटन भारी.
छान ड्रेस आलेले.
दोन आले.
बंदाचे आहे का?
दोन ड्रेस.
किती ड्रेस आहे? हात मोजे पण आहे का?
हात मोजे आले.
या असेल ते दुपट आहे, दुपट.
टावेल.
टावेल आहे का?
बाळासाठी टॉवेल पण असतो. वाव.
आणि खाली आथरायचंय.
खाली आथरायचं आहे ना ते, पण वॉटर पॅड आहे ते.
त्याच्यावरती हे ठेवायचं.
खाली वल्ल होणार नाही ते.
हा, वॉटर पॅड.
पाहू दे कसं आहे.
त्याच्यावरती आपले कपडे, हे मॅट ठेवायचं.
मॅट आहे, मॅट आहे ते एक
नाही.
बाळासाठी मॅट पण आहे.
हे पण.
आणि हे काय आलेलं का?
ते काय? दुपट.
दुपटं पण आहे. वाव.
तर नाही ते.
हा, दुपटाचे.
मॅट आहे.
मॅट नाही, दुपट आहे.
टावेल आहे बाळाचा.
बाळाचा टावेल आहे बाळासाठी.
टावेल आहे तो.
ओ
टावेल.
टावेल आहे.
बाय, लय भारी भारी पाठवतं सरकार का.
ते काय पाहू मग, ते खोल बरं. ते बाळाचं असेल मग.
हे नाही.
नाही.
ते पण दुपटाचे, ते दुपट आहे.
थांब, त्याचं कागद कुठे?
ते पण दुपट आहे ना. शीट असं.
हा काय हे दुपट आहे बाळा, हे टोपी आहे.
हा, टोपी दुपट आहे ते.
हे बघ.
आणि तो टावेल आहे. तर जाणी बा दादू बाळासाठी.
आपल्याला दिली काय?
आपल्याला कशाला?
बाळासाठी घेऊन जायचं ते.
बाळाचं घ्यायला गेले होते पप्पा आज बालवाडीत. माझी मावशी
आज गेलो होतो मी घ्यायला बालवाडीमध्ये किट.
अश्विनी तिकडे गेली ना कोळपेवाडीला, त्यामुळं मग किट आलं होतं. तर मग म्हटलं चला आता आपण हाय जवळ तर आपणच घेऊन येऊ.
त्यांना इथं वापरत असेल बाई.
मग घेऊन आलो. आता कधीतरी गेलो पाहिजे किट तिकडे घेऊन जाऊ.
वडायचं का?
सुटकेस आहे, सुटकेस.
सुटकेस आहे, baby care
वाढायचं ना असं.
तुटलेलं.
kit, baby care kit आली.
नाही, दाखव.
वडायचं असतं बाळा ते.
हो, जाम.
असं वाढायचं.
असं वडायचं, मग बाळ त्याच्यात ठेवायचं.
अहो सरकार तुम्ही केलं.
दाद्याला अशीच होती बाई.
हा,
दाद्याला नानूला होती ना अशी मच्छरदाणी.
ए टेंड्यासाठी.
तेजूसाठी आणलेले किट. तर अशा पद्धतीने ही येते.
सरकारकडून खूप छान सुविधा भेटते, ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी खूप छान आहे.
ते सोडू.
ते काय बाळा?
पॅम्पर्स आहे का पुढे?
पॅम्पर्स आहे ते, काला पुढचे पॅम्पर्स आलेले.
थर्मामीटर ते.
थर्मामीटर काय भारी सुविधा नाही. थर्मामीटर का हात घालून पाहू दे नेमकं काय काय माहिती.
ते काय?
टोपी.
टोपी पण आलेली.
नाही, टोपी नाही, स्कार्फ आहे बाळाच्या आईसाठी स्कार्फ.
स्वेटर आहे. स्कार्फ आले बाळाच्या आईसाठी स्कार्फ. त्याच्या
हे पण
<laughs>
माय मावशी ना असंच घ्यायला होतं बांधायला.
हा हा.
थांब रे तू.
याच्यामध्ये आलेलं आहे थर्मामीटर.
कर गं.
बाळाचा ताप चेक करायला थर्मामीटर आलेलं आहे. दाखव. अजून काय आलं? नेल कटर पण आहे ना एक छोट.
पॅम्पर्स पण आहे.
छोट नेल कटर पण आलं.
हगीज हगीज देते हगीज.
चला माय मावशीला व्हिडिओ कॉल करून दाखवू.
नेल कटर पण आलं.
ए असं आणू कोणाला होतं गड्या, आपल्याकडे होतं ना असं.
आपल्याकडे होतं, आणून त्यांना होतं ना.
हा, लय दिवस येऊन नेलं का.
तर अशा पद्धतीने आलेली बाळाला किट. तर आता त्या ठेवून चला.